Hello sir.
Yes, बोला.
नमस्ते सर.
नमस्कार, नमस्कार.
मी तर परवा अर्ध सेशन ऐकलं तरी पण मी जॉईन करा असं म्हटल्यावर मला वाटलं हे नेमकं काय आहे, बघू तरी काय आहे. आणि जॉईन केलं पैसे भरून. पण मी म्हणजे ह्याच्यापूर्वी खूप निगेटिव्हिटी होती, म्हणजे असं जवळच्या दोन व्यक्ती गमवल्या, कुठले काम होत नव्हतं, शेवटी शेवटी सगळं व्हायचं आणि शेवटी मग ते कॅन्सल व्हायचं, असं खूप वेळा झालं. म्हणून म्हटलं हे करून बघावं. पण त्याच्यानंतर पहिल्याच दिवशी मला हा अनुभव आला की माझ्या मुलाने कधी न देता एवढे पैसे माझ्या अकाउंटला त्याच दिवशी आले, की ते कधीच आले नव्हते, ते पहिल्या दिवसातच आले आणि माझी निगेटिव्हिटी खूप कमी झाली.
ग्रेट. Great, great.
आणि मला वाटतं तुम्ही जे सांगता ते करते, फक्त खूप वेळा नाही जमलं तरी खूप वेळा करण्याचा प्रयत्न करेल. पण खूप छान वाटलं, मुळात म्हणजे खूप पॉझिटिव्ह वाटलं मला.
Great.
माझे 2-3 दिवस हे मला विचारांनी फार पॉझिटिव्ह वाटलं, आतून फ्रेश वाटलं.
Yes.
याच्याबद्दल सर तुमचे खूप खूप आभार आहे आणि खूप भारी वाटतं तुमचं हे सेशन जॉईन केल्यामुळे मला.
Thank you आणि yes, thank you. Thank you, thank you आणि कॉंग्रॅच्युलेशन्स, तुम्ही एक्सपिरियन्स करतायत रिझल्ट.